नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेसंदर्भाने एक महत्त्वाचे अपडेट आलेले आहे. सरकारने एक नवीन GR काढून मे महिन्याच्या हप्त्यासंदर्भाने एक नवीन तरतूद केलेली आहे. तर ही तरतूद कोणती आहे, कोणत्या माध्यमातून मे महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणींना मिळणार आहे, या संदर्भाने आपण या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. तर आपण या व्हिडिओ संदर्भाने अधिक माहितीसाठी पुढील GRचे पाहणी करूयात. तर चला मग, लाडक्या बहिणींच्या संदर्भाने सरकारने कोणता नवीन GR काढला आहे? राज्यातील सर्व लाडक्या बहिणींसाठी एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेकरिता मे महिन्याच्या हप्त्यासाठी निधी वितरित करण्यासंदर्भाने शासनाने 23 मे रोजी एक GR काढून या संदर्भाने तरतूद करण्याचा महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. आदिवासी घटक कार्यक्रमांतर्गत सन 2025-26 मधील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेकरिता निधी वितरणासंदर्भाने सरकारने हा नवीन GR काढलेला आहे. या GR अंतर्गत आदिवासी घटक कार्यक्रमांतर्गत महिला व बाल विकास विभागामार्फत राबविण्यात येत असलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेत पात्र लाभार्थी महिलांना माहे 2025 या महिन्याच्या आर्थिक लाभ अदा करण्यासाठी सन 2025-26च्या अर्थसंकल्पीय तरतुदीतून निधी वितरित करण्याबाबत वित्त विभागास संदर्भीय क्रमांक 3 अन्वये प्रस्ताव सादर करण्यात आला होता. सदर प्रस्तावावर वित्त विभागाने दिलेल्या मान्यतेस अनुसरून निधी वितरित करण्याची बाब राज्य शासनाच्या विचाराधीन होती. शासन निर्णय काढून राज्य सरकारने या मे महिन्याच्या हप्त्यासंदर्भाने एक महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. आदिवासी घटक कार्यक्रमांतर्गत अनुसूचित जमाती घटकांसाठी मागणी क्रमांक T5 मधील मुख्य लेखाशीर्ष 2235 सामाजिक सुरक्षा व कल्याण या मुख्य लेखाशीर्षाखाली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेकरिता बाब क्रमांक 31 सहाय्यक अनुदाने अंतर्गत 335 कोटी 70 लाख रुपये इतका निधी प्रशासकीय विभाग प्रमुख म्हणून सचिव, महिला व बालविकास विभाग यांना अर्थसंकल्पीय निधी वितरण प्रणाली वितरित करण्यास मंजुरी प्रदान करण्यात येत असल्याचा हा GR आहे. हा GR काढून सरकारने एक महत्त्वाचा निर्णय घेतलेला असून आदिवासी घटक कार्यक्रमांतर्गत उपलब्ध करून दिलेल्या तरतुदीतून फक्त अनुसूचित जमातीच्या लाभार्थ्यांना लाभ मिळेल याची दक्षता घ्यावी, अशी ही नोंद या GRमध्ये करण्यात आलेली आहे. म्हणजेच या GRनुसार हा जो निधी आहे तो अनुसूचित जमातीच्या लाभार्थ्यांनाच शक्यतो वापरण्यात यावा. म्हणजे अशा लाडक्या बहिणी ज्या अनुसूचित जमातीतून आहेत, अनुसूचित जमातीच्या आहेत, त्यांना शक्यतो या निधीतून लाभ देण्यात यावा, अशा प्रकारची तरतूद या GRनुसार करण्यात आलेली आहे. काही दिवसातच सरकार सर्वच लाडक्या बहिणींसाठी मे महिन्याच्या हप्त्याचा तरतूद करण्यासंदर्भाने शासन निर्णय काढेल अशा प्रकारची अपेक्षा आहे. तरी लाडक्या बहिणींनी नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.